नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. महाडमध्ये अल्पवयीन मुलीने गळफास घेत संपवले जीवन. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट, पोलिसांकडून तपास सुरू. एपीएमसी मार्केटमध्ये दिवसाला चाळीस हजार पेट्यांची आवक. मार्केटमध्ये हापूसची आवक मोठ्या प्रमाणात वाढल्यानं दर घसरले. काय करावे आणि काय करू नये या संदर्भात जिल्हा दंडाधिकाऱ्यांचे राजकीय पक्षांना सविस्तर मार्गदर्शन. आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करा, रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांचे आवाहन. आणि कोकणात शिमगोत्सवाला सुरुवात. गोमू नाचाद्वारे शिमग्यात पारंपरिक कला जपण्याचा प्रयत्न. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील बिरवाडी काळीज परिसरात सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीनं आपल्या राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. रजनी सोनू शर्मा राहणार काळीज खरवली, मूळ राहणार उत्तर प्रदेश असे आत्महत्या केलेल्या मुलीचे नाव आहे. घरामध्ये कोणीही नसताना या मुलीनं आत्महत्या केली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आला असून आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट असल्याने पुढील तपास महाड एमआयडीसी पोलीस करीत आहेत. घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला कोपरखैरणे पोलिसांनी अटक केली आहे. बोनकोडे विभागात झालेल्या घरफोडीचा तपास करत असताना सूत्रामार्फत आणि सीसीटीव्हीच्या आधारे मिळालेल्या माहितीच्या आधारे कोपरखैरणे पोलिसांनी रिजवान खान या सराईत घरफोडी करणाऱ्या चोरट्याला जेलबंद केलंय. सदर आरोपीची सखोल चौकशी केली असता पाच गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून तब्बल वीस लाख रुपये किमतीचे सतरा तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आलंय.
येथे सॉरी कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथे दिनांक दोन रोजी सकाळच्या दरम्यान घरफोडीचा प्रकार झालेला होता. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास आरोपी अरेस्ट केलेला आहे. हा आरोपी सराईत आरोपी असून याच्यावर ज्युव्हेनाईल असतानाचे बरेचसे गुन्हे याच्यावर दाखल आहेत आणि हा जो आरोपी आहे याच्यावर ठाणे क्राईम ब्रांच आणि पुणे पुणे क्राईम ब्रांच या ठिकाणी तो वॉन्टेड आहे. याच्याकडनं जवळपास पाच घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास एकूण बराचसा माल जो आहे त्या घरफोडीमध्ये चोरी झालेला तो सगळा आम्ही हस्तगत केलेला आहे. असं सांगता येत नसतं, शहरी भाग आहे, कम्युनिकेशनचे बरेचसे साधनं असतात आणि त्याच्यामुळं कुठलाही आरोपी कुठेही जाऊ शकतो. पण बरेचसे गुन्हे असे करणारे आरोपी वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात.
तर सिंधुदुर्ग विमानतळावरून फ्लाय एक्क्याण्णव विमान कंपनीची सिंधुदुर्ग ते बंगळुरू सेवा आजपासून सुरू झाली आहे. पंच्याहत्तर सीट असलेलं पहिलं विमान आज सोमवारी एक वाजून पंधरा मिनिटांनी रवाना झालं. या नूतन सेवेचे उद्घाटन माजी सभापती निलेश सावंत, फ्लाय एक्क्याण्णव कंपनीचे व्यवस्थापक Manoj Chacko, Ashutosh Chitnis, I R B कंपनीचे कुलदीप सिंग, परुळे बाजार सरपंच प्रणिती आंबडपालकर, कुशेवाडा सरपंच निलेश सामंत, प्रसाद पाटकर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सिंधुदुर्ग विमानतळावरून फ्लाय एक्क्याण्णव ही कंपनी पहिल्या टप्प्यात हैदराबाद आणि बंगळुरू अशी सेवा सुरू करत आहे. या विमान कंपनीला नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने नुकतीच प्रवासी वाहतुकीची परवानगी दिली आहे. दोन मार्च रोजी गोवा येथील मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून बंगळुरूकडे विमानानं उड्डाण करून शुभारंभ करण्यात आलाय. सिंधुदुर्ग ते बंगळुरू असा प्रवास फक्त एक हजार नऊशे एक्क्याण्णव रुपयात भारत अनबॉन्ड या अंतर्गत कनेक्टिंग बेंगळूर, गोवा, हैदराबाद, सिंधुदुर्ग अशी टॅगलाईन या विमान कंपनीनं केली आहे. दरम्यान गेले काही महिने सिंधुदुर्ग विमानतळावरून चांगली विमानसेवा मिळत नसल्यानं प्रवाशांची नाराजी होती. मात्र या नव्या कंपनीच्या विमानसेवेमुळे पुन्हा एकदा प्रवासी या विमानतळाशी जोडले जाणार आहेत. नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये दिवसाला चाळीस हजार पेट्यांची आवक झाली आहे. मोठ्या प्रमाणात आवक झाल्याने हापूस आंब्याचे दर देखील खाली उतरले आहेत. सध्या घाऊक बाजारात तीनशे ते हजार रुपये डझन आंबा विकला जातोय. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यातून ही आवक होत आहे. यावर्षी हापूस आंब्याचा सीझन लवकर सुरू झाला असल्यानं होळीनंतर एक लाख पेट्यांची आवक होण्याची शक्यता असल्याने दर अजून कमी होणार आहे. दरम्यान कोकणातील हापूस आंब्याबरोबरच कर्नाटकमधील आंबा सुद्धा येऊ लागला असून किलोला ऐंशी ते शंभर रुपयांनी विकला जातोय.
सध्या हापूस आंब्याचा सीझन आता वाढत चाललेला आहे. यंदा जानेवारीपासून आंबे चालू झाले होते, फेब्रुवारीमध्ये सुद्धा चांगल्या मोठ्या प्रमाणात आवक झाली आणि आता मार्च महिन्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आवक होणार आहे. आज जवळजवळ चाळीस हजार पेट्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि आता पुढच्या आठवड्यापासून होळीचा सीझन चालू होतो. नॉर्मली होळीच्या सीझनला उत्तर प्रदेश इकडनं तिकडनं जे आंब्याचा धंदा करणारी जी गिरायक आहे ती सुद्धा मुंबईला येत असतात आणि होळी ज्यावेळेला ॲक्च्युअली ज्यावेळेला होळी असेल त्यावेळेला निश्चितपणानं मुंबई मार्केटमधील आवक जी आहे ही पन्नास हजार पेट्यांच्या पुढं गेलेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि यंदा खुशखबर अशी आहे का यंदा लवकरच आंब्याचे जे बाजारभाव आहेत हे सर्वसामान्यांना परवडतील असे बाजारभाव सध्या झालेले आहेत. आजच्या बाजारभावाचा आपण जर विचार केला तर तीनशे रुपये डझनापासून तर हजार रुपये डझन या भावानं सध्या हापूसमध्ये यंदा होलसेलमध्ये आंबा विकला जातो आंब्याच्या साईज आणि प प प्रतीप्रमाणे. आणि निश्चितपणानं यंदा जो आंब्याचा जो मौसम, खरा मौसम जो आहे तो यंदा वीस मार्च ते वीस एप्रिल असा एक महिन्यामध्ये आंबा मुबलक प्रमाणामध्ये मार्केटला येणार आहे. नॉर्मली कसं असतं की पंधरा वीस एप्रिलच्या पुढं आंबाचा जो मोसम आहे हा वाढत असतो, परंतु यंदा तसं चित्र नाही आहे. एप्रिल आणि मेमध्ये ज्या प्रमाणामध्ये आंबा वाढायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये आंबा वाढणार नाही आहे. त्यामुळे आंबा खव खवय्यांनी आत्ताच आंबे खाऊन घेतले पाहिजेत अशी सध्याची परिस्थिती आहे.
देशभरातील सार्वत्रिक लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. त्यामुळे आता रत्नागिरीतील शासकीय विश्रामगृहात अचानक शांतता पसरल्याचं पाहायला मिळत आहे. आचारसंहिता लागू झाल्यानं नेहमी गजबजलेले विश्रामगृह शांत झाले. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक असल्यानं कोणत्याही पक्षाच्या नेत्याला विश्रामगृहात आरक्षण देता येणार नाही. यामुळे नेत्यांनी सध्या विश्रामगृहाकडे पाठ फिरवली आहे. एरवी विविध सभा, बैठका, नेत्यांची वर्दळ असलेलं रत्नागिरी शासकीय विश्रामगृह रिकामे पाहायला मिळते. आता सार्वत्रिक निवडणूक संपेपर्यंत पुन्हा काही दिवस रत्नागिरी शासकीय विश्रामगृहात शुकशुकाट पाहायला मिळणार आहे. रायगडच्या मुरुड तालुक्यात अजित पवार गटाच्या मेळाव्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे मनोज भगत यांच्यासह जवळपास दोन हजार कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशाने आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अजित पवार गट राष्ट्रवादीला मोठी ताकद मिळणार आहे. या पक्षप्रवेशात खासदार सुनील तटकरे, धनंजय मुंडे, मंत्री अदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे उपस्थित होते. सिंधुदुर्ग शिवसेना महिला प्रमुख वर्षा कुडाळकर यांच्या मुख्य उपस्थितीत जिल्ह्यातील शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांची बैठक कुडाळ येथे संपन्न झाली. या बैठकीला जिल्ह्यातून शिवसेना महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी जिल्हाप्रमुख वर्षा कुडाळकर, शिवसेना जिल्हा प्रवक्ते रत्नाकर जोशी यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यामध्ये संघटना बांधणी, महिलांचे प्रश्न यावर लक्ष केंद्रित करून समाजात पक्षवाढीसाठी प्रयत्न करावेत असे आवाहन वर्षा कुडाळकर यांनी केले आहे.
पक्ष संघटनेच्या वाढीसाठी महिला आघाडी मजबूतपणे सक्षम करण्यासाठी आजची मीटिंग झालेली आहे आणि सगळ्या महिला म्हणजे पाचही तालुक्यातल्या महिला एवढ्या लांबून लांबून सुद्धा एवढ्या इच्छेने म्हणजे एवढ्या आनंदी ह्याने इथे आलेल्या होत्या आणि अगदी व्यवस्थित सर्वांनी चर्चा करून मन मोकळेपणाने दिलखुलास सगळ्या चर्चा करून ज्या आमच्याकडे काही पदाधिकारी म्हणजे ज्यांना अजून पक्षासंदर्भात किंवा राजकारणासंदर्भात काही ज्ञान नसेल किंवा तेवढं नॉलेज त्यांना नसेल तर त्यांनीही त्याच्यात त्या सगळ्यांना एक्सेप्ट करून त्यांनाही व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे की ज्याची पक्ष संघटना मजबूतीसाठी आणि वाढीसाठी त्याचा उपयोग निश्चित केला जाईल.
गोकुलमच्या वतीने चौदावी ज्युनियर मिस्टर इंडिया राष्ट्रीय चॅम्पियन स्पर्धा चेन्नई येथे नुकतीच पार पडली. या स्पर्धेत जोगेश्वरीतील रहिवासी आणि रत्नागिरी खेड तालुक्यातील शिरगाव भोसलेवाडीचा सुपुत्र प्रथमेश भोसले याने अपंग शरीर सौष्ठव स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलंय. प्रथमेशने महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करून राष्ट्रीय पातळीवर पदक जिंकून सर्वांची मने जिंकली आहेत.
रायगड जिल्ह्यातल्या पेण शहरातील तालुका क्रीडा संकुलाच्या इंडोर गेम हॉलमध्ये यूथ कराटे स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून रायगड जिल्हास्तरीय यूथ कराटे चॅम्पियनशिप नुकतीच पार पडली. या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील जवळपास दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष रुपेश कदम, आयोजक संतोष मोकल विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळाल्याची भावना रुपेश कदम यांनी व्यक्त केली. यावेळी स्पर्धेतील विजेत्यांना मेडल आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले.
हे कुठेतरी आज बऱ्यापैकी प्रसिद्धीला आले, कारण की आमच्या लहानपणापासून हे खेळ फार वंचित राहिले होते आणि ह्या खेळांना आज देशभरातून जी प्रसिद्धी मिळते त्यामुळे चांगले चांगले खेळाडू तयार होत आहेत. तर सरांचे खरोखर आभार मानतो की अशा प्रकारचे खेळाडू घडवण्यामागे सर असतात आणि आमच्या पाठी असे कुठलेतरी सर त्यावेळी असते तर आम्ही पण कुठेतरी आज ह्या लेवलला चांगल्या प्रकारच्या खेळाडूच्या ह्याच्यामध्ये पोहोचलो असतो. आम्हाला स्वतःला मला स्वतःला खूप खेळाची आवड आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या खेळामध्ये आपला काहीतरी सहभाग घेता येईल या उद्देशाने सर्व प्रकारचे कार्यक्रम घेत असतो. गेल्याच महिन्यामध्ये आम्ही क्रिकेटचे क्रिकेटचे सामने घेतले होते. त्याच्या अगोदर आपण रायगड जिल्ह्याच्या स्विमिंग कॉम्पिटिशन घेतल्या होत्या आणि ह्याच क्रीडा संकुलामध्ये आपण आता बॅडमिंटनचे पण आपण सामने घेणार आहोत.
की लहान मुलांना कुठेतरी संधी मिळायला पाहिजे. शहराच्या ठिकाणी कॉम्पिटिशन होत असतात, पण गावा ठिकाणी पेण शहर बोलला तर थोडंसं पिछाडीवर आहे स्पोर्ट्समध्ये. तर त्याच्यामुळं त्या मुलांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळाला पाहिजे, त्यांना कुठेतरी संधी मिळायला पाहिजे. त्यासाठी आम्ही हा केलेला छोटासा प्रयत्न आहे. मुलांना कुठंतरी पुढं जायची संधी मिळेल याच्यातून आणि मुलं आपली आपल्या तालुक्याचं नाव पुढं, आपल्या रायगड जिल्ह्याचं नाव कुठंतरी चांगल्या प्रकार प्रकारे मांडतील, हीच आमची याच्यातनं इच्छा आहे. आजच्या स्पर्धेला सात वर्षापासनं वरील सर्व विद्यार्थी आहेत आणि जवळजवळ एकशे ऐंशी विद्यार्थ्यांनी लहान विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेले आहेत आणि मोठे जवळजवळ एक तीस विद्यार्थी आहेत, म्हणजे एकूण दोनशे विद्यार्थ्यांनी जवळजवळ सहभाग घेतलेला आहे.
तर केंद्रीय निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणुकांच्या तारखा शनिवारी जाहीर केल्या. त्यानुसार आता देशभरात आचारसंहिता लागू झाली आहे. विकास कामांचे फलक आता झाकण्यास सुरुवात देखील झाली असून त्या ठिकाणी आता मतदारांमध्ये जागृती करणारे फलक उभारण्यात येणार आहेत. त्यामुळे विकास कामांच्या फलकाचे विद्रुपीकरण रोखण्यास मदत मिळून प्रशासनाला जनजागृतीसाठी काही कालावधी हक्काची जागा मिळणार आहे. रायगडमधील अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवडणुकीची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी जिल्हाधिकारी किशन जुवळे यांनी आचारसंहितेबाबत माहिती दिली. आचारसंहिता सुरू असताना सर्वांचेच आचरण कसे असायला पाहिजे आणि प्रशासनानं कोणकोणती तयारी केली आहे याची माहिती त्यांनी यावेळी दिली. आचारसंहिता लागू झाल्यानंतर चोवीस तासांमध्येच ज्या ठिकाणी विकास कामांचे नामफलक असतात ते कागद कपड्यानं झाकण्यात येतात, मात्र त्यामध्ये एकसंघपणा नसल्यानं ते चित्र फारच विद्रूप असल्याचं दिसतंय. यासाठी असे नामफलक झाकण्यासाठी मतदारसंघामध्ये जनजागृती करणारे फलक लावण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय जावळे यांनी यावेळी घेतलाय. त्यामुळे लवकरच अशा ठिकाणी मतदारांना मार्गदर्शन करणारे फलक लावल्याचं पाहायला मिळणार आहे. आचारसंहिता लागू झाल्यानंतर काय करावे, काय करू नये, नामनिर्देशनपत्र कसे भरावे याबाबत जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन सविस्तर मार्गदर्शन केले. आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याबाबतही त्यांनी आवाहन देखील केले. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात झालेल्या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि अधिकारी उपस्थित होते. उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड यांनी संगणकीय सादरीकरण करून सविस्तर माहिती दिली. भारत सरकारच्या पोर्टलवर याबाबत सर्व सविस्तर माहिती आहे, त्याचा संदर्भ म्हणून वापर करावा. विशेषतः नामनिर्देशपत्राबाबत आवश्यक ती सर्व दक्षता घ्यावी. वयस्कर तसेच दिव्यांग मतदारांसाठी मतदान केंद्रावर आवश्यक त्या सुविधा करण्यावर भर दिला आहे. राजकीय पक्षांनी बूथनिहाय प्रतिनिधी नेमावेत, सर्वांनीच आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे असे आवाहन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी केले. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, जिल्हा परिषदेचे वित्त आणि लेखा अधिकारी उत्तम सुर्वे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जयंत चव्हाण, अन्न आणि औषध विभागाचे सहाय्यक आयुक्त डी आर शिंदे, कौशल्य विकासच्या सहाय्यक आयुक्त इनुजा शेख आदी उपस्थित होते. कोकणी जनतेचा आवडता सण म्हणून ओळख असणाऱ्या शिमग्याला आता सुरुवात झाली आहे. याच शिमग्यात पारंपरिक कला जपण्याचा प्रयत्न खेळे म्हणजेच गोमूच्या नाचातून केला जातो. विशेष म्हणजे रत्नागिरीसारख्या शहरात देखील कामगार वर्गाच्या माध्यमातून आज सुद्धा ही कला जपण्याचा प्रयत्न होतोय. दाराबाहेर गोमूचा नाच सुरू झाला की शहरातील नागरिक देखील या नाचात सहभागी होताना दिसतात. आलेल्या शिमगोत्सवाचे वेध कोकणवासियांना लागले आहेत. तर या सणाच्या निमित्तानं सर्वत्र ढोल नगारे वाजू लागल्यानं सध्या वातावरण आनंदीमय बनलंय. हिंदू धर्मियांचा मराठी वर्षातील शेवटचा सण म्हणजे होळी, अर्थातच शिमगोत्सव. फाल्गुन या मराठी वर्षातील शेवटच्या महिन्यात मराठी महिन्यांची समाप्ती तसेच हिंदू धर्मियांच्या सणाची समाप्ती होते. चैत्र महिन्याच्या सुरुवातीपासूनच नव्या मराठी हिंदू धर्मियांच्या सणाला गुढीपाडवा म्हणून सुरुवात होते. सर्वच सण तिथीनुसार येत असतात. त्याचप्रमाणे फाल्गुन पंचमीला पहिली होळी लावून शिमगोत्सव आणि होलिका उत्सव सुरुवात होते.
ती रंगपंचमीपर्यंत अर्थात फाल्गुन पौर्णिमेनंतर सहा दिवसांनी सणाची सांगता होते, तर इतर राज्यात धुलिवंदनानंतर सांगता होते. मात्र कोकणात रंगपंचमीपर्यंत गावची जत्रा, देवीच्या पालख्या, रंगांची उधळण पारंपरिकपणे साजरी करण्यात येते. शिमगोत्सवात कोकणाला महत्त्वाचं स्थान आहे. फाल्गुन पंचमीपासून सुरू होणाऱ्या या सणात प्रत्येक दिवशी ढोल नगारे वाजत असतात, तसेच बोंबा मारून फाटी गोळा करतात. त्याप्रमाणे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं देवीच्या पालखीची मिरवणूक आणि यात्रा भरवण्यात येते. निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत म्हणजेच सहा जूनपर्यंत जिल्हाभरात निर्बंध घालीत असल्याबाबतचे आदेश जिल्हा दंडाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी जारी केले आहेत. निवडणूक प्रचारासाठी कोणत्याही व्यक्तिगत जागा, इमारत, आवार, भिंती इत्यादींचा संबंधित जागा मालकांच्या परवानगीशिवाय किंवा संबंधित परवाना देणाऱ्या प्राधिकरणाच्या परवानगीशिवाय वापर करण्यास निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत निर्बंध घालीत असल्याचे आदेश जिल्हा दंडाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिलेत. भारत निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी दिनांक सोळा मार्च रोजी कार्यक्रम घोषित केला आहे. निवडणूक कार्यक्रम घोषित केल्याच्या दिनांकापासून आदर्श आचारसंहिता अंमलात आली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून राजकीय पक्षांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी तसेच त्यांच्या हितचिंतकांनी निवडणुकीच्या प्रचारासाठी झेंड्याच्या काठ्या उभारणं, कापडी फलक लावणे, भित्तीपत्रक लावणे, घोषणा लिहिणे इत्यादी करता कोणत्याही व्यक्तीची जागा, इमारत, आवार, भिंती इत्यादींवर संबंधित मालकाची शिवाय संबंधित परवाना प्राधिकरणाच्या परवानगीशिवाय वापर करण्यास निर्बंध घातल्याबाबतचे आदेश जिल्हादंडाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून राजकीय पक्षांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी तसेच त्यांच्या हितचिंतकांनी सार्वजनिक इमारतीच्या ठिकाणी, सार्वजनिक रस्त्यावर निवडणुकीसंबंधी posters, banners, pamphlets, cutouts, hoardings, कमानी आदी वस्तू लावणे तसेच इतर बाबीमुळे रहदारीस अडथळा निर्माण होऊ शकेल किंवा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यानं जिल्हादंडाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम तेहतीस एक डी बी नुसार त्यांना प्रदान असलेल्या शक्तीचा वापर करत निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत निवडणुकीचे साहित्य कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर रहदारीस अडथळा होईल किंवा अपघात होईल अशा पद्धतीनं लावण्यास निर्बंध घातले आहेत. तर राजकीय पक्षांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी तसेच त्यांच्या हितचिंतकांनी, मुद्रणालयाचे मालकाने किंवा इतर सर्व माध्यमाद्वारे छपाई करणाऱ्या मालकांनी तसेच प्रकाशकाने नमुना मतपत्रिका छापताना खालील बाबींवर निवडणुका प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत निर्बंध घालण्यात आल्याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चव्वेचाळीस नुसार दिले आहेत. तर या निवडणुकीच्या प्रचार मोहिमेच्या कालावधीत सर्व राजकीय पक्षाचे उमेदवार तसेच निवडणूक लढवणारे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते, हितचिंतक हे निवडणूक प्रचारासाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांवर पक्षप्रचाराचे फलक लावणे, झेंडे लावणे इत्यादी बाबींसाठी बंधनं घालणे आवश्यक असल्यानं जिल्हादंडाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चव्वेचाळीस नुसार निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत या आदेशानुसार निर्बंध घातले आहेत. तर निवडणूक काळात धरणे आंदोलन, निदर्शने, उपोषणावर निर्बंध देखील घालण्यात आले आहेत. सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, शासकीय विश्रामगृह, सार्वजनिक ठिकाणे, रस्त्यावर कोणत्याही राजकीय पक्षाने, व्यक्तीने, संघटनेने, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराने किंवा त्याच्या प्रतिनिधींनी, त्यांच्या हितचिंतकाने धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शनं, उपोषणे करण्यावर निर्बंध घालणे आवश्यक असल्यानं तसेच सर्व संबंधितांना नोटीस देऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेणे शक्य नसल्याने एकतर्फी आदेश काढणे आवश्यक असल्यानं जिल्हादंडाधिकारी सिंग यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे चव्वेचाळीस नुसार त्यांना प्रदान करण्यात आलेल्या शक्तीचा वापर करून सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, संस्था, शासकीय विश्रामगृह, सार्वजनिक ठिकाणे, रस्त्याच्या ठिकाणी धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषणे करण्यावर निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत निर्बंध घालत असल्याचं जाहीर केलंय. तसेच निवडणुकीच्या काळात नामनिर्देशपत्र दाखल करत असताना दालनात फक्त पाच व्यक्ती प्रवेश करतील, त्यापेक्षा जास्त नाही, याबाबत देखील निर्बंध घालण्यात आले आहेत. निवडणूक कालावधीत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल करत असताना वाहनांच्या ताफ्यामध्ये तीन पेक्षा जास्त मोटार गाड्या, वाहने यांचा ताफ्यात समावेश नसावा.
तसेच उमेदवारांनी नामनिर्देशपत्र दाखल करत असताना निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनात पाच व्यक्ती व्यतिरिक्त कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. तसेच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात नामनिर्देशन पत्र दाखल करत असताना कार्यालयाच्या परिसरात मिरवणूक, सभा घेणे, कोणत्याही प्रकारच्या घोषणा देणे, वाद्य वाजवणे किंवा गाणी म्हणणे तसेच इतर कोणत्याही प्रकारचा निवडणूक प्रचार करण्यास प्रतिबंध करण्यात येत असल्याचे आदेश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिले आहेत. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त Maze Kokan.